कधीकधी उन्हाळ्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं खायचं असेल किंवा पोट बिघडलेलं असेल, दुपारचा उरलेला भात असेल तरीही तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने पोटाला गारवा देणारा असा भात तयार करू शकता. मी कुकरला 1 वाटी तांदूळ शिजवून घेतला आहे आणि 2 वाटी दही घेतलेत. हा भात तयार करून घेतला आहे मऊसूत. भात थोडासा थंड होऊ द्या, गरम भात नका वापरू. आणि त्याच्यामध्ये 1 वाटी आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आपण दिवसभर जरी ठेवला हा दही भात तरी आंबट होत नाही, दुधाने छान मऊ राहतो. आता आपण तडका तयार करून घेऊया. थोडासा चमचमीत आणि मस्त असा भात तयार होतो. 1 चमचाभर तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, 1 चमचाभर जिरं आणि 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा हरभरा डाळ छान परतून घ्यायची आणि छान क्रंची येतो भातामध्ये. तुम्ही हवं तर शेंगदाणे टाकू शकता, तेही छान लागतात. थोडं तिखटपणासाठी हिरवी मिरची बारीक कट करून टाकली आहे, लाल मिरची आणि कढीपत्ता. हे छान परतून झालं की आपला तडका तयार झालेला आहे. आता हा तडका आपण दह्यामध्ये टाकून घेऊया. हे दही घट्ट आहे. आता जर असंच दही आपण भातामध्ये टाकलं तर खूप कोरडा होईल आणि खायलाही चांगला नाही लागणार. त्याच्यामध्ये परत तुम्ही 1 ते 2 वाटी पाणी टाका. ह्याच्यामध्ये मीठ आत्ताच टाकायचं आहे, मी मीठ टाकायला विसरली, मी नंतर मीठ ॲड केलं आहे. तर तुम्ही आता दह्यामध्येच मीठ टाकून घ्या आणि भातावर हे दह्याचं मिश्रण टाका. हे पहा, मस्त असं चमचमीत भात तयार झालेला आहे, साधा सोप्या पद्धतीने केलेला. आता याला एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा आणि मस्त दुपारच्या वेळेला लंचला एन्जॉय करा थंडगार दही भात. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.